हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सात सप्टेंबरला आपल्या सर्वांच्याच घरामध्ये लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. दहा दिवस गणपती बाप्पा हे आपल्या सोबतच आपल्या घरामध्ये राहतात आणि अकराव्या दिवशी आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. तर या दहा दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांची विधिवत सकाळ संध्याकाळ पूजा करतो, आरती करत असतो आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतो. त्यामध्येच गणपती बाप्पांना दररोज एक वस्तू अर्पण केली जाते, ते म्हणजे दुर्वा. नित्य नियमानं आपण दहा दिवसांमध्ये बाप्पांना दुर्वा अर्पण करत असतो आणि जेव्हा आपण बाप्पांना दुर्वा अर्पण करतो तेव्हा आधी पहिल्या दिवशी आपण अर्पण केलेला दुर्वा या निर्माल्यामध्ये टाकतो आणि दुसऱ्या दिवशी नवीन दुर्वा आपण बाप्पांना अर्पण करत असतो. तर अशा या दहा दिवसांमध्ये आपण सर्व दुर्वा या एका पिशवीमध्ये निर्माल्य म्हणून साठवून ठेवत असतो आणि जेव्हा गणपती बाप्पांना विसर्जन केलं जातं तेव्हा बाप्पांच्या सोबतच त्या दुर्वा सुद्धा आपण विसर्जन करत असतो. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर गणपती बाप्पांना अर्पण केलेला दुर्वा या फेकून तुम्ही जर देत असाल तर हे खूप मोठे महापाप तुम्ही करत आहात आणि या दुर्वा फेकून न देता या दुर्वांचा अतिशय प्रभावी उपाय जर तुम्ही केलात तर तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, विघ्न नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन घरात चोहोबाजूने पैसा येऊ लागेल. तर असा हा एक दुर्वांचा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दुर्वांना अतिशय महत्त्व आहे. दुर्वा हे एक विशेष प्रकारचं गवत आहे आणि जे कोणत्याही बागेत किंवा भांड्यात सहज पिकवता येतं. दुर्वांना धूप, अमृता, अनंता, महाऔषधी इत्यादी नावानं ओळखलं जातं. हिंदू धर्मामध्ये असं कोणतंही शुभ कार्य नाही ज्यामध्ये दुर्वांचा वापर केला जात नाही. दुर्वांसारखा शुभ पदार्थ असू शकत नाही जो अमृतासारखा फळ देतो. दुर्वा या शब्दाची उत्पत्ती दुहू आणि अवम या दोन शब्दांपासून झालेली आहे. दुर्वांमध्ये तीन भाग असतात जे गणपती, शक्ती आणि शिव यांचे प्रतीक मानले जातात. कोणत्याही शुभ कार्यात दुर्वा वापरल्या जात नाहीत, फक्त गणपतीच्या पूजेमध्येच दुर्वा वापरल्या जातात.
दुर्वांशिवाय गणपतीची पूजा ही अपूर्ण मानली जाते. लग्नाच्या शुभ विधींमध्ये सुद्धा दुर्वांचा वापर हा केला जातो आणि म्हणूनच आपल्याला या दहा दिवसांमध्ये बाप्पांना आपण ज्या दुर्वा अर्पण करत असतो तर त्या दुर्वांचा हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला आर्थिक चणचण भासत असेल, तुमच्याकडे आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जात असेल, तुमच्याकडे पैसा हा टिकत नसेल आणि तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा नसल्यामुळे सतत गरिबी आणि दरिद्री तुम्हाला जाणवत असेल, तर या प्रकारच्या सर्व आर्थिक संकटातून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला गणपतीच्या पूजेमध्ये हा दुर्वांचा उपाय आवर्जून करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना अकरा दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे. ज्या दुर्वाला तीन दल किंवा पाच दल असतात अशा अकरा दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. अकरा दुर्वांची जोडी तुम्हाला तयार करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना ती अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना श्री गणेशाय नमः दुर्वाकुरन समर्पयामी या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर या दुर्वा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या दुर्वा तुम्ही अर्पण केलेल्या आहेत तर त्या बाप्पांजवळनं तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा जर तुमचा आता एखादा जर छोटा मोठा व्यवसाय असेल तर त्या तिथे सुद्धा तुम्ही या दुर्वा ठेवल्या तरी चालतील. तर हा उपाय केल्यामुळे सर्व अडथळे हे दूर होतात आणि तुम्हाला सुख समृद्धी मिळत राहते. तुमच्याकडे चोहोबाजूने पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि तुमच्याकडे लक्ष्मी कायम स्थिर राहते. आणि म्हणूनच हा एक उपाय नक्की गणपती बाप्पांच्या या दहा दिवसांमध्ये करायला विसरू नका. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये एकतरी मूल हे शिक्षण घेत असतं किंवा नोकरी शोधत असतं किंवा मुलांचा विवाह जुळत नाही, यासारख्या समस्या प्रत्येक घरामध्ये येतच असतात आणि म्हणूनच तुम्हाला या गणपतीच्या दहा दिवसांमध्ये मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. सर्व देवतांमध्ये गणपती बाप्पांना अतिशय हुशार देवता मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांना मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असतं आणि यासाठी ते भरपूर प्रयत्न करत असतात आणि कष्टही करत असतात. पण कधी कधी मुलांनी कितीही प्रयत्न केले आणि आई वडिलांनी सुद्धा त्यांच्यासाठी कितीही प्रयत्न केले तरीही मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही. मुलं जे काही अभ्यास करतात तर मुलांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, मुलं खूप हट्टीपणा करतात. तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे आणि या दुर्वांना तीन दल किंवा पाच दल असायला हवं. दल म्हणजे काय, तर तीन पानं किंवा पाच पानांची जी दुर्वा असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि अशा एकवीस दुर्वांची एक जोडी तुम्हाला तयार करायची आहे आणि या एकवीस दुर्वा तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत आणि मुलांच्या हातून या दुर्वा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर मुलांकडून तुम्हाला तिथेच बसून एक वेळेला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून बाप्पांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या मुलाची प्रगती होऊ द्या किंवा ही प्रार्थना मुलांनी केली तरी सुद्धा चालेल. यानंतर या दुर्वा बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी या दुर्वा तुम्ही अर्पण केलेल्या आहेत तर त्या दुर्वा तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि मुलांच्या बॅगमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये या दुर्वा तुम्ही पॅक करून मुलांच्या बॅगमध्ये ठेवू शकता.
किंवा तुम्ही मुलांच्या अगदी बुक्समध्ये ठेवलं तरीही चालेल. त्यामुळे मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते, मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट विघ्न हे नष्ट होतात. आणि त्याचप्रमाणे जी मुलं नोकरी शोधत आहेत तर त्या मुलांजवळ सुद्धा तुम्ही या दुर्वा ठेवल्या तरी सुद्धा नक्कीच मुलांना मनासारखी नोकरी जी आहे तर ती मिळेल. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आपल्या मुलांसाठी करू शकता. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही लगेचच पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा तुम्ही भरपूर कष्ट, प्रयत्न आणि मेहनत करून सुद्धा जर पूर्ण होत नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या या दहा दिवसांमध्ये म्हणजे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशी पर्यंत हा एक उपाय नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गाईचं दूध घ्यायचं आहे. या गाईच्या दुधामध्ये तुम्हाला दुर्वांची पेस्ट करायची आहे आणि दुर्वा म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, पेस्ट सारखं तुम्हाला बारीक करून घ्यायचे आहेत आणि अर्धा चमचा दूध घ्यायचा आहे, त्यामध्ये ती पेस्ट तुम्हाला टाकायची आहे, त्याचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर हा जो गंध आहे तर त्याचा एक तिलक तुम्हाला गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे आणि यानंतर एक तिलक तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कपाळावरती लावायचा आहे. असं केल्यामुळे प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होते, यश मिळतं आणि तुमची सर्व कामे अगदी यशस्वीरित्या निर्विघ्नपणे पार पडतात आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला दुर्वांचे हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर चला, चाललेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.